नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपण स्टोअर प्रोसिजर्स बघणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्याला काही कॉम्प्लिकेटेड क्वेरीज लिहाव्या लागतात आणि त्या कॉम्प्लिकेटेड क्वेरीज आपण एकदा लिहिल्या तर आपल्याला परत परत त्याच लागत असतात जेव्हा आपण रिअल टाइम प्रोजेक्टमध्ये काम करतो. जसं की काही क्वेरीज असतात की जिथं आपल्याला एकदा लिहिली तर मे बी नेक्स्ट वीकमध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये किंवा सहा महिन्याने, एक वर्षाने वगैरे अशा काही क्वेरीज आपल्याला परत परत लागत असतात. मग त्यावेळेस आपण ह्या क्वेरीज जे एकदा लिहितो आपण त्या परत परत लिहायच्या का, तर नाही. तर त्यासाठी स्टोअर प्रोसिजर म्हणून एक ऑप्शन आहे की जो खूप पॉवरफुल आहे आणि त्यात आपण प्रोग्रॅमिंग टाईपचं आपण क्वेरीज लिहू शकतो आणि त्यात मोठ्या मोठ्या कॉम्प्लिकेटेड क्वेरीज आपण स्टोअर करून ठेवू शकतो. त्यासाठी त्या कशा क्रिएट करायच्या, तर let's say की आता आपल्याकडे select star from employee salary म्हणून एक क्वेरी आहे आणि त्याच्यात मी एक फिल्टर लावलं की salary is greater than equal to fifty thousand असं एक आहे. आणि याच्यातून मी आता त्याला मी एक्झिक्यूट केलं तर आपल्याला बघायचं आहे की याचा जो रिझल्ट येईल तो आपल्याला पन्नास हजाराच्या वरती ज्यांची सॅलरी आहे ती. आता सपोज की हे हे एक सिम्पल क्वेरी आहे, परंतु या सिम्पल क्वेरीमध्ये मला दर सहा महिन्याला एच आर लोकांना रिव्ह्यू करायची असते सॅलरी की पन्नास हजाराच्या वरती कोण कोण लोक आहे, मे बी सहा महिन्याने किंवा एक एक वर्षाने, तर त्यांना परत परत हीच क्वेरी लिहायची गरज नाही पडली पाहिजे. त्यासाठी आपण काय करू शकतो की एक स्टोअर प्रोसिजर क्रिएट करू शकतो. मग ती कशी करायची, तर एक क्रिएट प्रोसिजर म्हणून आपल्याला लिहायचे आणि त्यानंतर क्रिएट प्रोसिजर म्हटलं आपण, त्यानंतर आपल्याला नाव द्यायचे. काय नाव द्यायचे, तर आपण काही पण नाव देऊ शकतो. Let's say की हायली पेड एम्प्लॉईज असं, आणि त्यानंतर आपल्याला असं ब्रॅकेट द्यायचे आणि त्यानंतर आपण ही जी क्वेरी आहे ती आपल्याला द्यायची. म्हणजे आपण काय करतो की एक नाव दिलंय हायली पेड एम्प्लॉईज, त्यात आपण ही क्वेरी टाकलेली आणि जर मी याला एक्झिक्यूट केलं, आता तुम्ही इथे बघू शकता की स्टोअर प्रोसिजरचं एक ऑप्शन आहे लेफ्ट साईडला, तिथे आता काही स्टोअर प्रोसिजर्स नाही, परंतु आता मी याला एक्झिक्यूट जर केलं तर आता आपल्याकडे ही क्रिएट प्रोसिजर एक्झिक्यूट झालेली आणि मी जर याला रिफ्रेश केलं तर आता इथं हायली पेड एम्प्लॉईज म्हणून एक क्वेरी आलेली आहे. आता ही कशी कॉल करायची किंवा एक्झिक्यूट कशी करायची, तर त्यासाठी आपण हे कॉपी करायचे आणि कॉल म्हणायचे आणि इथे असं टाईप करायचे की प्रोसिजरचं नाव आणि एक्झिक्यूट करायचं. हे एक्झिक्यूट केल्यानंतर जो काय रिझल्ट आहे तो आता आपल्याला आलेला आहे पन्नास हजाराच्या वरती ज्यांची सॅलरी आहे त्यांची. आता मे बी जर आता सहा महिन्यांनी कोणीतरी आलं आणि त्यांनी ह्या हायली पेड एम्प्लॉईजची प्रोसिजर एक्झिक्यूट केली तर त्यांना बरोबर ते रिझल्ट तिथे डिस्प्ले होईल. तर अशा पद्धतीने आपण हे स्टोअर प्रोसिजर्स क्रिएट करू शकतो. आता हे एक एकदम सिम्पल आहे, एवढं सिम्पलसाठी कोणी स्टोअर प्रोसिजर्स क्रिएट करत नाही, परंतु मला तुम्हाला सा-, सांगायचं म्हणून मी एक, एक छोटीशी घेतलेली. आता आपण अजून थोडंसं कॉम्प्लिकेटेड बघूया की जिथे आता मी हे परत कॉपी करतोय आणि इथे मी let's say की आता ही झाली पहिली सॅलरी क्वेरी आणि ही एक झाली दुसरी सॅलरी. जी पहिली सॅलरी पन्नास हजाराच्या वरती ज्यांची सॅलरी ते डिस्प्ले करणार, दुसरी सॅलरी जी आहे ती दहा हजाराच्या वरती ज्यांची सॅलरी आहे ते डिस्प्ले करणार. आणि मला काय वाटतं की मला हे एक्झिक्यूट करायची, परंतु ही डायरेक्टली एक्झिक्यूट होणार नाही, दोन्ही म्हणजे स्टोर प्रोसिजर क्रिएट होणार नाही. तर याला मी नाव वेगळं देतो, एक टेस्ट प्रोसिजर म्हणून. ठीक आहे, याचं नाव आपण काही पण देऊ शकतो, जसं आपल्याला जशी फंक्शनॅलिटी असेल त्या पर्टिक्युलर क्वेरीची तसे ते नाव दिलेले तर ते मिनिंगफुल असतं जरा. मग असं केलंय आणि मला वाटलं की आता ही एक्झिक्यूट करायची, मला अशी नवीन क्रिएट करायची, तर मी याला जर एक्झिक्यूट केलं तर आता बघायचं आहे आपली ही स्टोर प्रोसिजर क्रिएट झाली का, तर ही झालेली आहे, परंतु याच्यात ह्या दोन्ही क्वेरी आल्याच का, तर त्या दोन्ही क्वेरी येत नाही, तर ते तुम्हाला मी दाखवतो का नाही येत. तर ह्या select star from employee salary फक्त एकच क्वेरी आलेली. तर अशा पद्धतीने ही स्टोर प्रोसिजर क्रिएट झालेली आहे, परंतु आपल्याला ह्या दोन्ही पण पाहिजे, त्यासाठी आपल्याला थोडंसं मॉडिफाय करावं लागतं आणि क्वेरी व्यवस्थित लिहावं लागते. त्यासाठी एक डिलिमीटर म्हणून एक कन्सेप्ट आहे की जिथे डॉलर डॉलर देऊ शकतो आपण किंवा असं देऊ शकतो, जे पाहिजे आपल्याला तो डिलिमीटर. डिलिमीटर म्हणजे काय की दोन क्वेरीमधला सेपरेटर म्हणता येईल किंवा असा इथे आपल्याला समजण्यासाठी आपण इथे आता एक जे कॉमनली यूज केलं जातं, जे डेटाबेस डेव्हलपर असतात किंवा डेटा इंजिनियर्स असतात ते मोस्टली हे यूज करतात किंवा हे पण यूज करतात, तर त्या हिशोबाने आपण यातलं कोणतंही यूज केलं तरी चालेल, पण मोस्टली हे डॉलर डॉलर यूज केलं जातं. आणि आपल्याला ही जी क्वेरी आहे याच्या अगोदर आपल्याला काय म्हणायचं आहे की बिगिन, कारण आपल्याला दोन क्वेरी इन्क्लूड करायचे स्टोर प्रोसिजरमध्ये. हे जे आहे ते मी पुढे घेतोय आणि इथे एक एंड म्हणायचं, एंड हे डिलिमीटर द्यायचं. म्हणजे हा एक आपण सांगतोय की इथून मला बिगिन करा, एंड करा आणि याचं डिलिमीटर आहे ते इथे, आणि आपल्याला जे डिलिमीटर आहे डिलिमीटर जो करायचा आहे की आपल्याला हे परत स्पेसिफाय करायचं म्हणून आपण हे सेमिकोलन द्यायचं आहे. आणि आता हे टेस्ट प्रोसिजर, आता मी ऑलरेडी एक टेस्ट प्रोसिजर क्रिएट केलेली आहे, त्याच्यामुळं मी याला एक नाव चेंज करतो आणि याला एक्झिक्यूट करतो. एक्झिक्यूट केल्यानंतर आता बघायचं आहे की आपल्याला ही टेस्ट प्रोसिजर आलेली असेल इथे. याला जर अल्टर केलं आणि इथं दा-, दाखवलं तर तुम्हाला इथे त्या दोन्ही पण इथं दिसत आहेत. तर अशा पद्धतीने आपण ही स्टोअर प्रोसिजर क्रिएट करू शकतो. आता ही, ही पण आपण कॉल करू शकतो. कॉल जर केलं आणि त्याला नाव दिलं असेल आणि इथं कॉल केल्यानंतर म्हणजे आणि रन केली तर आता बघायचं आहे की दोन रिझल्ट आलेले. पहिले रिझल्ट जो आहे तो पन्नास हजाराच्या वरती ज्यांची सॅलरी आहे त्यांचा आलेला आहे. दुसरा जो रिझल्ट आहे ज्यांची सॅलरी दहा हजाराच्या वरती आहे, आता दहा हजार बघायचं, वीस हजारवाला एक आहे, त्यानंतर इथं पंचवीस हजारवाला पण आहे. तर आपल्या ज्या दोन्ही क्वेरी आहे त्यात इन्क्लूड झालेले आहे. अशा पद्धतीने आपण ही प्रोसिजर एक्झिक्यूट करू शकतो. आता याच्यात आपल्याला दुसरा एक वे आहे की आपण इथून डायरेक्टली मॅन्युअली न लिहिता, आता मी हे जरा कॉपी करतो ह्या ज्या दोन क्वेरी आहेत ते मी आता सध्या कॉपी करतो आणि इकडे येतो. त्या स्टोअर प्रोसिजरमध्ये राईट क्लिक केल्यावर क्रिएट स्टोअर प्रोसिजर म्हणून एक ऑप्शन आहे आणि इथे मी ह्या दोन दोन्ही क्वेरी इथं पेस्ट केलेल्या आहे. आणि इथं एक न्यू प्रोसिजर म्हणून आता इथं create procedure readymade code generate होतो, क्रिएट प्रोसिजर न्यू प्रोसिजर. इथं तुम्हाला वाटलं तर नाव चेंज करू शकता, पण तो आता फक्त मी आहे तसंच ठेवतोय आणि त्याच्यानंतर ह्या दोन क्वेरीज आणि इथं एंड करतोय. आणि याला जर अप्लाय केलं तर आता बघायचं आहे हा जो कोड आहे याच्यात थोडंसं मॉडिफिकेशन झालेलं आहे. याच्यात म्हणताय की use deep supply and logistic, म्हणजे जो आपला डेटाबेस आहे त्याला यूज करा. ड्रॉप प्रोसिजर if exist, म्हणजे अगोदरच अशी न्यू अंडरस्कोर प्रोसिजर नावाने कोई कोणती प्रोसिजर असेल तर ती असेल तर एक ड्रॉप करून टाका, कारण मी आता नवीन क्रिएट करतोय. आणि मग त्याच्यात मग इथं डिलिमीटर आलेलं आहे, ते आपण आता मी तुम्हाला दाखवलं, डिलिमीटर स्पेसिफाय करावं लागतो, यूज करायचा आहे डेटाबेस, त्याचा डिलिमीटर आणि क्रिएट प्रोसिजर न्यू प्रोसिजर इथं आणि त्याचं फंक पॅरम फंक्शन्स ब्रॅकेट टाकलेलं आहे, बिगिन म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर क्वेरी एंड आणि डिलिमीटर एंड केला इथं आणि तो परत इथं आणि अप्लाय करायचं आहे. हे अप्लाय केल्यानंतर फिनिश म्हणायचं आहे. आता इथं बघायचं आहे ती जी आता जी झालेली बघा इथे न्यू प्रोसिजर्स ही आता क्रिएट झालेली. तर अशा पद्धतीने आपण ह्या प्रोसिजर्स क्रिएट करू शकतो. आता ह्या ज्या आता मी तुम्हाला दाखवल्या की इथे जी क्वेरी आहे की ही जिथं मी तुम्हाला दोन कम क्वेरीज कंबाईन करून मग त्याच्यात आपल्याला स्टोअर प्रोसिजरमध्ये स्टोअर केला. म्हणजे प्रोफेशनल आपण ज्या स्टोअर प्रोसिजर्स क्रिएट करतो त्या समवॉट अशा प्रकारच्या असतात की जिथं आपल्याला डेलिमीटर स्पेसिफाय करावा लागतो इथे हे, आणि मग त्यानंतर आतमध्ये जे आहे बिगिन आणि एंडच्या मध्ये आपल्याला क्वेरी लिहावं लागतं. तर अशा पद्धतीने आपण ह्या स्टोअर प्रोसिजर्स लिहू शकतो. आता एक दुसरा प्रकार आहे तो parameterize store store procedure. Parameterize store store procedure म्हणजे काय की let's say माझी एक स्टोअर प्रोसिजर आहे आणि मी याला कॉल केल्यानंतर मी याच्या ब्रॅकेटमध्ये काही व्हॅल्यू पास केली लेट्स से चार, तर मला त्या पर्टिक्युलर पॅरामीटर पास केल्यानंतर त्याचे करस्पॉन्डिंग रिझल्ट आले पाहिजे. मग ते कसे येणार, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आता let's say select star from salary हा आहे आणि where employee I D equal to three असं मी देतोय. आणि इथे मला काय करतोय की सॅलरी डिस्प्ले करायची for a particular employee which is three नंबरचा, थ्री नंबरची जे सॅलरी आहे ती अशी. आता ही क्वेरी आहे, ही क्वेरी मला ॲज अ स्टोअर प्रोसिजर म्हणून क्रिएट करायची पॅरामीटराईज. त्यासाठी आपल्याला काय करायचं, आता हे जे आहे हे पूर्ण मी कॉपी करतो इथे, जेणेकरून आपल्याला नवीन स्टोअर प्रोसिजर्स क्रिएट करता येईल. आता हे काढलेलं केलेलं आहे. याच्यानंतर हे जे आहे टेस्ट प्रोसिजर, याचं नाव चेंज करूया. याचं नाव देऊया प्रॉक विथ पॅरामीटर. पॅरामीटरची प्रॉक प्रोसिजर आहे. ह्या ज्या क्वेरी आहे त्या आपण काढून टाकून टाकणार आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, हे जे आहे, कारण आपल्याला काय करायचं आहे, फक्त सॅलरी घ्यायची, त्यासाठी आपण इथे टाकले. आणि आता इथं मी मॅन्युअल टाकले, पण मला मॅन्युअली न पाहता मला ह्या प्रो प्रोसिजर आहे, मी आता याला कसं कॉल करू शकतो की असं कॉल प्रोसिजर, आणि इथं मी let's say तीन नंबर पास केला तर मला तीन नंबरची सॅलरी आली पाहिजे. पण आता इथं हार्ड कोड आहे, हार्ड कोड न करता आपल्याला पॅरामीटर पास करायचं आहे. म्हणजे इथं आपण याला नाव देऊ शकतो की आता इथे एम्प्लॉय I D आहे P underscore param employee I D. आता जो कॉलमचे नाव असतं त्याचं त्याला पी अंडरस्कोर म्हटलं तर पॅरामीटर म्हणू शकतो. कसंही काही हरकत नाही, याचं नाव आपण काही देऊ शकतो. किंवा एकदमच तुम्हाला वाटलं की मला वेगळं काहीतरी द्यायचं तर ते पण देऊ शकतात. परंतु जे स्टँडर्ड असं असतात की जेव्हा आपण रिअल टाइम प्रोजेक्टमध्ये काम करतो तेव्हा आपल्याला पी अंडरस्कोर पॅराम अंडरस्कोर असं मेन्शन केलं की समजायला सोपं असतं. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक डेटा टाईप द्यावा लागतो. डेटा टाईप म्हणजे काय, तो काय येणार आहे, म्हणजे जो पॅरामीटर पास होणार आहे तो इंटिजर येणार आहे का स्ट्रिंग येणार आहे का बुलियन टाईप येणार आहे, ट्रू फॉल्स येणार आहे, अशा पद्धतीचे. आता आपल्याकडे काय आहे, तीन नंबर आपण पास करणार किंवा पर्टिक्युलर नंबर पास करणार, तो इंटिजर आहे, त्यासाठी तो आपण इंटिजर इथं स्पेसिफाय केलेला आहे. आणि मग आता इथं आपण काय म्हणणार की इथं हे जे पॅरामीटरचं नाव आहे ते इथं देणार, ठीक आहे. आणि मग याला क्लोज करणार इथे, आणि ही स्टोअर प्रोसिजर आपली इथे इथे क्रिएट झालेली आहे. मग याला काय म्हणणार आपण, याला आता सर्व झालेलं आहे, हे बाकीचे दिलेले आहे. मग याला काय करायचं, फक्त एक्झिक्यूट करायचे. आणि एक्झिक्यूट झाल्यानंतर आता हा जी नवीन प्रोसिजर आहे ती प्रॉक विथ पॅरामीटर इथं आलेली आहे. तर आता आल्यानंतर आता आपण बघूया की हे एक्झिक्यूट होत आहे. हे जे नाव आहे ते इथं मी दिलेलं आहे आणि त्यानंतर मला पॅरामीटरची एम्प्लॉई I D pass करायची, ते मी इथं हे एक्झिक्यूट करतोय. आणि इथं एक्झिक्यूट केल्यानंतर याचं बरोबर पन्नास हजार. ते कोणते पण आपल्याला वाटलं की मला पाच नंबरचा एम्प्लॉईची सॅलरी पाहिजे, ती पण आपण काढू शकतो इथे. किंवा परत आली सहा आली साठ हजार. तर अशा पद्धतीने ज्यांची जी एम्प्लॉई सॅलरी असेल, आता बारा नंबरचा बघूया आपण की किती एम्प्लॉई सॅलरी आहे, तर ती बघायची तर सिक्स्टी फाय थाउजंड. अशा पद्धतीने हे एक्झिक्यूट झालेले आहे. आणि अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या कॉम्प्लिकेटेड क्वेरीज पण आपण लिहू शकतो. जेव्हा रिअल टाइम प्रोजेक्टमध्ये आपण काम करतो तेव्हा बऱ्याचशा मोठ्या मोठ्या स्टोअर प्रोसिजर्स आपल्याला लिहावं लागतात आणि त्यासाठी आपण ह्या स्टोअर प्रोसिजरची चांगली प्रॅक्टिस करायला पाहिजे आणि त्यातल्या कन्सेप्ट समजून घेणं पण गरजेचं आहे. तुम्ही याची प्रॅक्टिस करा, एक पॅरामीटर, दोन पॅरामीटर, तीन पॅरामीटर वगैरे अशा ट्राय करण्याचा प्रयत्न करा.
तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि पुढच्या सेशनमध्ये आपण ट्रिगर्स आणि इव्हेंट्स बघणार आहोत.